बेळंकी येथे भाजपच्या वतीने कामगार पेटी व भांडी सेटचे वाटप. महाराष्ट्र राज्य कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या पुढाकाराने सांगली जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना त्यांच्या दैनिक गरजेसाठी लागणारे बांधकाम साहित्य व कामगारांना लागणारी जीवनावश्यक प्रापंचिक भांडी कामगारांना वाटप करण्यात येत आहेत. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने बेळंकीतील ग्रामपंचायत समोर विद्यमान सरपंच सौ सारिका शिंदे व डॉक्टर महेश कुमार शिंदे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व भाजपचे सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आले. शासनाच्या वतीने मिळालेले पाहून कामगार वर्गाच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित करण्यासारखा झाला होता.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.